पहिली कविता आहे करिअरवाली बायको हवी. सगळ्यांनाच हवी ना आजकाल. करिअरवाली बायको हवी, शिकलेली आणि सुंदर हवी. करिअरवाली बायको हवी, शिकलेली आणि सुंदर हवी. स्टेटसला शोभली पाहिजे ना, स्टेटसला शोभली पाहिजे, फाडफाड इंग्लिश बोलली पाहिजे. स्वयंपाक तर यायलाच हवा, स्वयंपाक तर यायलाच हवा, पदार्थ करून पाहावा नवा. फिराय बिरायची आवड असू दे, फिराय बिरायची आवड असू दे, छंद तिलाही जोपासू दे. खर्च मात्र नको जास्त, खर्च मात्र नको जास्त, वस्तू तिने घ्याव्या स्वस्त. हॉटेलिंगचे नको ओझे, हॉटेलिंगचे नको ओझे, घरचा खाऊ टेबल साजे. ऑफिस, हो ऑफिस हवंच, ऑफिस 9 ते 5च बरं, घरी आल्यावर काम खरं. तुझे तू निर्णय घे की, तुझे तू निर्णय घे की, घरचा आधी नंतर बाकी. आमच्या मजेतच तुझी मजा, आमच्या मजेतच तुझी मजा, म्हणायला नुसतं राणी राजा. चुका पहिल्या देईन समजावून दाखवून, कौतुक बेतुक घे तू समजून. बाहेर, हो हो बाहेर पड ना, परवानगीनी बाहेर पड, तुझ्या लढाया तूच लढ. संसार सखे असाच चालतो, संसार सखे असाच चालतो, बायको ऐकते नवरा बोलतो. मोकळीक दिली असं दाखवायचं, मोकळीक दिली असं दाखवायचं, द्यायची नाही जरा सुद्धा. बसून रोज हसत असतो शोकेस मधला लाफिंग बुद्धा.